पुण्यामधून बातमी आहे. पुण्यातील एका पबमधील पूल पार्टीचा व्हिडिओ समोर आलाय. समाज माध्यमांवर हा व्हिडिओ व्हायरल होतोय. रात्री उशिरापर्यंत ही PoolParty रंगली होती. Pune ग्रामीण पोलीस कारवाई करणार का हा सवाल आता उपस्थित होतोय. ट्रिप्सी टर्टल नावाच्या पबमधील व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. Pune ग्रामीण पोलिसांकडून यावर काय कारवाई केली जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पोर्शे प्रकरणानंतर आज पुण्यातील पबची चौकशी केली जाते. पब बंद करण्याचा आदेश दिले गेलेले आहेत. पबवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि असं असताना आता हा एक पूल पार्टीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल व्हायरल होतोय. पुण्यामधील एका पब मधला हा व्हिडिओ होत आहे जो समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. रात्री उशिरापर्यंत ही PoolParty रंगली होती. यावर आता Pune ग्रामीण पोलीस काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ट्रिप्सी टर्टल नावाच्या पब मधल्या व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ या ट्रिप्सी टर्टल नावाच्या पब मधला आहे असं सांगितलं जात आहे. Pune ग्रामीण पोलिसांकडून यावर काय कारवाई केली जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. पोर्शे प्रकरणानंतर सर्वच पब आणि अनधिकृत पब आणि हॉटेल्सवरती कारवाई केली जाते. यासाठी पब आणि हॉटेल मालक हे आंदोलन देखील आज करणार आहेत आणि अशातच एक व्हिडिओ पबमधला समोर आलेला आहे. पूल पार्टीचा हा व्हिडिओ आहे जो समाज माध्यमांवर व्हायरल केला जातोय. रात्री उशिरापर्यंत ही PoolParty रंगली होती. Pune ग्रामीण या विरोधात काय कारवाई करणार हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. पोर्शे प्रकरणाची दुर्घटना ही ताजी असतानाच आता या पूल पार्टीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर येतोय. पोर्शे दुर्घटना झाल्यानंतर पब हे वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडले होते आणि अशातच आता हा ट्रिप्सी टर्टल नावाच्या पब मधला एक व्हिडिओ समोर आलेला आहे. रात्री उशिरापर्यंत ही PoolParty चालली होती. या संदर्भात आता Pune ग्रामीण पोलीस कशी कशा पद्धतीने कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पबमधनं अंमली पदार्थांचं सेवन करून दारू पिऊन एका अल्पवयीन मुलाने गाडी चालवली होती आणि या दुर्घटनेमध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर हे पब प्रकरण प्रकरण चर्चेत आलंय.
या सर्व पबची तसेच अनधिकृत हॉटेल्सची चौकशी करावी असे आदेश देखील जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पोर्शे दुर्घटना प्रकरण हे ताजं असतानाच आणि आता पब, अनधिकृत जे पब्स आहेत, हॉटेल्स आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचे आदेश दिले असतानाच हा आता एक नवीन पूल पार्टीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच पुण्यातील कल्याणीनगर भागातील हिट अँड रन अपघात प्रकरण झाल्यानंतर खरं तर या पबचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे.
जी.
जे अनधिकृत पब असतील किंवा रात्री उशिरापर्यंत चालणारे पब, हॉटेल, बार असतील यांचे कालच जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनी बंद ठेवण्याच्या त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
जी
परंतु हा जो जो एक पबचा व्हिडिओ जो समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे तो पूल पार्टीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे.
जी
यामध्ये रात्री उशिरा PoolParty सुरू आहे. अगदी बेधुंद अवस्थेत तरुण त्या ठिकाणी नाचताना देखील दिसून येत आहेत. त्यामुळे आता या पबवर Pune ग्रामीण पोलिसांकडून काय कारवाई करण्यात येते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
आणि पुणेकर देखील असा प्रश्न विचारतायत की आता या पबवर काय कारवाई करणार. हा जो पब आहे तो भुगाव परिसरातील पब असल्याचं देखील माहिती समजते आणि या ठिकाणी PoolParty रात्री उशिरा PoolParty करण्यात आल्याचं देखील माहिती समजते.
जी जी
जिल्हाधिकाऱ्यांनी खरं तर काल या तीन चार दिवसामध्ये चाळीस पब हॉटेल याच्यावर बंदीचे आदेश दिलेले आहेत. पुढील आदेश येण्यापर्यंत हे सर्व पब्स हॉटेल बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि एकूणच राज्य उत्पादन शुल्क विभाग असेल, महसूल विभाग असेल, Pune पोलीस असेल किंवा Pune महानगरपालिका प्रशासन असेल यांनी आता या पब्स, हॉटेल आणि बार विरोधात कारवाईचा बडगा उगारलेला आहे.
जी जी
जे पब्स आणि बार रात्री उशिरापर्यंत सुरू राहतात किंवा अल्पवयीन मुलांना मद्य विकले जाते किंवा दिले जाते अशा सर्व पब्स आणि बारवर आता प्रशासनाकडून कारवाई करण्यात येणार आहे. आता या ट्रिप्सी जो पब जो व्हिडिओ जो व्हायरल होतो ह्या ट्रिप्सी पबवर आता Pune ग्रामीण पोलीस आणि Pune जिल्हाधिकारी काय कारवाई करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
जान्हवी,
अजिंक्य, मात्र पोर्शे दुर्घटना ताजी आहे. पबवरती, अनधिकृत पबवरती चौकशीचे आदेश दिले जात आहेत, कारवाईचे आदेश दिले जात आहेत. असं असताना सुद्धा हा एक पार्टीचा व्हिडिओ म्हणा तो व्हायरल केला जातोय किंवा होतोय व्हायरल. कोणतेही निर्बंध या पब चालक मालकांवरती किंवा कोणतीही भीती यांच्या मनात आहे असं दिसत नाही यावरून अजिंक्य.
नक्कीच ज्यावेळेस Pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी Pune आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला त्यावेळी देखील या पब्स मालकांना, हॉटेल्स मालकांना त्यांनी निर्देश दिले होते की रात्री दीड नंतर हे पब्स बंद करा. परंतु हे पब्स जे आहेत ते रात्रभर सुरू असल्याचं एक चित्र दिसून येत होतं. यावर राजकारण राजकीय नेत्यांनी यावर टीका देखील केली होती, परंतु हे पब्सचे मालक जे आहेत ते कुठले नियम पाळले जात नाही.
जी
आपण पोर्शे अपघातात बघितलं आहे की अल्पवयीन जो मुलगा आहे त्याला मद्य विक्री केल्याचं देखील समोर आलेलं आहे. त्यामुळे हा पबचा जो प्रश्न आहे तो कायमचा मिटवावा असा पुणेकरांची मागणी आहे.
जी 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 अजिंक्य, या संदर्भात आम्ही माहिती घेतच राहू. आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा.